सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताहाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताहाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे. बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवछत्रपती रंगभवन चौक येथील शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्यास महिला आघाडीच्या शहराध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून ढोल ताशा तुतारीच्या गजरात भगवे फेटे परिधान करून मोठ्या उत्साहात जल्लोषात अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी शिवछत्रपतींची महाआरती करण्यात आली. शिवस्वराज्य ध्वज पताका सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या हस्ते ध्वज फडकावून राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, अनिल उकरंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वराज्य सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्यास प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर राष्ट्रवादी भवन कार्यालयात शिवमूर्तीला युवक अध्यक्ष सुहास कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी तमाम शिवप्रेमींना शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी general secretary Pramod Bhosale, advocate Salim Nadaf, Farooq Matke, Bhaskar Adki, Raju Hundekari, Sajid Patel, Mahesh Kulkarni, युवती अध्यक्षा किरण माशाळकर, महेश वसगडेकर, अनिल छत्रबंद, अय्यूब शेख, इरफान शेख, बसवराज कोळी, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, दत्तात्रय बनसोडे, श्याम गांगर्डे, प्रदीप भालशंकर, अनिल बनसोडे, प्रज्ञासागर गायकवाड, प्रकाश झाडबुके, अल्मेराज आबादीराजे, अनिकेत भसुरे, संतोष वेळापूरकर, संतोष आलेगाव, सचिन रणखांबे, सचिन धुरी, रेणुका मंद्रुपकर, उमादेवी झाडबुके, ॲडव्होकेट अमोल कोटीवाले, मल्लीनाथ इटकळे, मदन मुळे, सुरेखा घाडगे आदींची उपस्थिती होती.